नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत तुम्हाला जर अर्ज करायचा असेल तर अर्ज करण्याच्या या ठिकाणी दोन पद्धती सांगण्यात आलेल्या आहेत. ही माहिती सरकारने दिलेली आहे. अर्ज करण्याच्या आता जर पाहिलं आपण तर दोन पद्धती आहेत, एक ऑनलाईन आहे आणि एक ऑफलाईन आहे. आता अर्ज करण्यासाठी कोणत्या दोन पद्धती आहेत ते आपण जाणून घेऊया. सरकारने नेमकी काय माहिती आपल्याला दिलेली आहे पाहूया. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता, महिला व बाल विकास मंत्री ज्या काही आपल्या तटकरे मॅडम आहेत, तर त्यांनी इथे महत्त्वपूर्ण माहिती जी आहे ती सांगितली आहे. तर काय आहे माहिती आपण या ठिकाणी बघू शकता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरण्यासाठी मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानाअंतर्गत नारी शक्ती दूत ॲपद्वारे जास्तीत जास्त महिलांनी नोंदणी करून घ्यायची. म्हणजे ज्यांना ऑनलाईन फोन हाताळता येत असेल किंवा मोबाईल हाताळता येत असेल, थोडेफार कामं जमत असतील तर त्यांनी नारी शक्ती दूत हे ॲप्लिकेशन प्ले स्टोअरवरून डाउनलोड करायचे. त्यामध्ये जे काही माहिती आहे तर त्यानुसार आपण लवकरच व्हिडिओ चॅनलवरती टाकलेला आहे, आपण त्या ठिकाणी जाऊन बघू शकता. तर त्या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा त्या व्हिडिओनुसार आपण ती सर्व माहिती त्या ठिकाणी भरायची आहे. डॉक्युमेंट्स काय काय लागतात ती सुद्धा माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेली आहे. ऑप्शनल डॉक्युमेंट कोणते आहेत, सखोल माहिती त्या याच्यावरती आहे किंवा आय बटनमध्ये आपण बघू शकता. तर त्या पद्धतीनं आपल्याला online form step by step त्या ठिकाणी भरून घ्यायचा आहे. आता ही झाली पहिली पद्धत की जिच्या माध्यमातून आपण जे काही माझी बहीण लाडकी योजना आहे तर त्यासाठी अर्ज करू शकतो. आता दुसरी पद्धत काय आहे बघा, ज्या महिलांना नोंदणी करायची आहे त्या स्वतः ऑनलाईन अर्ज करू शकतात. तसेच ज्या महिलांना स्वतः ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी अडचणी येत असेल तर त्या महिला अंगणवाडी सेविका असतील, पर्यवेक्षिका असतील, ग्रामसेवक असतील यांच्या माध्यमातून फॉर्म भरून घेऊ शकतात व शहरी भागातील महिला वॉर्ड ऑफिसरकडून हा फॉर्म भरून घेऊ शकतात. आता या माहितीनुसार जर आपण बघितलं तर ज्यांना ऑनलाईन फॉर्म भरता येतं ते तर भरू शकतात, परंतु ज्यांना ऑनलाईन फॉर्म भरता येत नाहीत, मोबाईल हँडल करता येत नाहीत किंवा हाताळता येत नाहीत, त्यांनी काय करायचं आहे तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक PDF ची लिंक आपण या ठिकाणी दिलेली आहे. तर त्या लिंकवरती जाऊन किंवा आमच्या टेलिग्राम चॅनल असेल किंवा व्हॉट्सअपचा ग्रुप असेल त्यामध्ये आपण ही PDF टाकणार आहोत, तो जॉईन करा आणि खाली लिंक दिलेलं आहे त्यानुसार जॉईन करून घ्या. तर त्या फॉर्मचे काय करायचे तर प्रिंटआउट घेऊन त्या फॉर्मला स्वच्छ हस्ताक्षरामध्ये व्यवस्थित भरून द्यायचं आहे. माहिती व्यवस्थित भरल्याच्या नंतर जे काही डॉक्युमेंट असतील तर ते डॉक्युमेंट त्याला व्यवस्थित त्या ठिकाणी जोडून द्यायचे आहेत. आणि जर आपण ग्रामीण भागात असाल तर तुम्ही अंगणवाडी सेविका असेल, पर्यवेक्षिका असेल किंवा ग्रामसेवक असेल यांना तो फॉर्म आपण त्या ठिकाणी देऊ शकतो की ज्यांच्या माध्यमातून आपण तो फॉर्म ऑनलाईन भरून घेऊ शकणार आहे. आणि जर आपण शहरी भागात राहत असाल तर वॉर्ड ऑफिसर असतील किंवा तुमच्या अंगणवाडी सेविका असतील तर त्यांच्याकडून तुम्ही तो फॉर्म त्या ठिकाणी भरून घेऊ शकता. म्हणजेच आपल्याला जर ऑनलाईन फॉर्म भरता येत नसेल तर या दोन्ही पद्धतींपैकी एक पद्धतीच्या माध्यमातून आपण ऑनलाईन फॉर्म भरून घेऊ. मित्रांनो, अशा पद्धतीचं एक महत्त्वपूर्ण अपडेट होतं जे की आपण बघितलं. जर आपल्याला ऑनलाईन भरता येत असेल तर नारी शक्ती दूत ॲप आहे किंवा ऑफलाईन भरायचा असेल तर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या किंवा टेलिग्राम ग्रुपच्या चॅनलवरती किंवा ग्रुपवरती आपण PDF टाकलेली आहे, ते PDFची प्रिंटआउट काढून तो अर्ज व्यवस्थित भरून सपोर्टिंग डॉक्युमेंट जे काही आपण व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे ते डॉक्युमेंट जोडून तुम्ही त्या ठिकाणी या ऑनलाईन फॉर्म भरून घेऊ शकता आणि योजनेचा लाभ भरून घेऊ शकता, लाभ करून घेऊ शकता. मित्रांनो, एक कायम लक्षात ठेवा, गडबड करू नका. योजनेला बरेचसे दिवस आहेत. कुठल्याही पद्धतीचं अस्पष्ट असणारं डॉक्युमेंट त्या ठिकाणी अपलोड करू नका, कारण आजपर्यंत किंवा अजूनपर्यंत सुद्धा या फॉर्मला एडिट करण्यासाठी कुठल्याही पद्धतीची सूचना किंवा मार्गदर्शक सूचना आलेल्या नाही आहेत. त्याकरता कुठलीही स्टेप भरताना व्यवस्थित काळजीपूर्वक भरा. आपण व्हिडिओ टाकलेले आहेत, ते व्हिडिओचा अगोदर व्यवस्थित बघा. डॉक्युमेंट सगळे 1 MBच्या आतमध्ये करून ठेवा, जेणेकरून आपले डॉक्युमेंट व्यवस्थित त्या ठिकाणी अपलोड होणार आहेत. भेटूया नवीन व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.